हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक खास आणि सुंदर रात्रीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अश्विन महिन्यात येणारी ही पौर्णिमा आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. कोजागिरी या शब्दाचा अर्थ आहे कोण जागे आहे. या रात्री जागरण करून आपण देवी लक्ष्मीची आराधना करतो. चला तर मग या रात्रीचं महत्त्व, पूजाविधी आणि मांडणी कशी करायची ते सविस्तर पाहूया. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या सोळा कलांनी पूर्ण असतो. असं म्हणतात की या रात्री चंद्रकिरणांमधून अमृतवर्षा होते. याच दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि कोण जागे आहे असं विचारते. जे लोक जागे राहून तिची उपासना करतात त्यांना ती धन, धान्य आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद देते. म्हणूनच या रात्री जागरण करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेची अगदी सोप्या पद्धतीत पूजा कशी करावी हे आज पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला पांढरे शुभ्र वस्त्र लागणार आहे. ते येथे मी चौरंगावर मांडून घेतले आहे. त्याचबरोबर चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढून घ्यावी. तर ही पूजा आपल्याला रात्री बारा वाजता करायची आहे. तर कोणतीही पूजा करण्याआधी आपण दिव्याची पूजा करतो. तर दिवा प्रज्वलित झाल्यानंतर दिवा दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याखाली तांदळाचे आसन जरूर ठेवावे. त्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एक फूल वाहून नमस्कार करावा. त्यानंतर इथे मी तांब्याचा कलश मांडला आहे. त्या कलशाखाली थोडेसे तांदूळ ठेवले आहे. कलशाला पाच हळदी कुंकवाचे नाम ओढले आहे आणि हा कलश पूर्ण पाण्याने भरून घेतलेला आहे. त्यानंतर कलशामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि एक फूल व्हायचं आहे. हे सर्व वाहून झाल्यावर त्यावरती पाच विड्याची पाने किंवा आंब्याचे डहाळे ठेवायचे आहे. त्यानंतर चौरंगावर चार जोड विड्याची पानं मांडून घ्यायची आहे. अक्षदा ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून देव स्थापन करून घ्यायचे आहे. सर्वात प्रथम आपल्या उजव्या हाताच्या बाजूच्या पानावर गणपतीची सुपारी मांडायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूस दुसरी सुपारी मांडायची, ती लक्ष्मीची मांडायची आहे. इथं तुम्ही तुमच्याकडील लक्ष्मीची मूर्ती ठेवली तरीही चालेल. लक्ष्मीच्या मूर्तीच्या बाजूला श्रीहरींची सुपारी मांडायची आहे. त्यानंतर कुबेरदेवांची सुपारी मांडायची आहे. लक्ष्मीची पूजा करताना नेहमी श्रीहरीची पूजा करायची आहे. ज्या घरात विष्णूची पूजा केली जाते तेथे लक्ष्मी असते. पूजा करून झाल्याच्या नंतर आपल्याला प्रत्येक देवाला फुलंही अर्पण करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर आपल्याला तांदळाने चंद्र बनवून घ्यायचा आहे आणि त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. चंद्रावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचा आहे आणि ओम सोमाय नमः असा अकरा वेळा जप करायचा आहे. तर इथे मी हळदी कुंकू अर्पण करून घेतलं आहे, एक फुलंही अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आपण जे दूध बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर धूप दीप ओवाळून पूजा आणि प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे रात्री बारा नंतर आपल्याला पूजा करायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.